कारच्या अपघातात तरुणीला नेले फरकटत, नागरिकांनी व्यक्त केला रोष. वर्ध्यात घडलेल्या कार अपघातात कारने तरुणीला अक्षरशः दोन मिनिटपर्यंत फरकटत नेल्याची घटना समोर आली आहे. पिपरीकडून वर्ध्याकडे येणाऱ्या कारने वर्ध्यात दातेमंगल कार्यालयाजवळ पायदळ चालणाऱ्या तरुणीला धडक दिली. चालकाने गाडी न थांबविता ती गाडी पुढे नेली. या दोनशे मीटरपर्यंत तरुणीला कारने धडक देत फरकटत नेल्याचा प्रकार घडल्याने नागरिकांनी गाडीच्या काचा फोडल्या आहे, तर चालक पसार झालाय. जखमी झालेल्या तरुणीला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
मी आता म्हणजे गाडी घेऊन इकडून येत होतो, तर मला समोरून गाडी येऊन दिसली की आणि पु- असा कुत्रा चिल्लावण्यासारखा आवाज येत होता, पण तो नेमका कुत्रा होता, ते पाया दिसत होते. तर ती पोरगी होती, कमी जवळपास वीस बावीस वर्षाची ती पोरगी होती. ती घासत येत होती, म्हणजे तिच्या बॅगमुळे ती वाचली. तर ह्या कारमध्ये फसली होती. कार आपण आहे मागे लागून, तर त्या कारमध्ये फसून ती होती. आता तेवढ्यात दोघं जण जे होते गॅरेजमध्ये, घाऊघाईचं जे गॅरेज आहे, अ, आपाची धाबासमोरचं जे गॅरेज आहे, तिथे वायरिंगसाठी गाडी टाकलेली अ, कळवण्यात येत आहे. तर तिथून सुधीर लांबट ही अ, या नावावर गाडी आहे. तर जी हे आहे गा- गाडी आहे ती अ, असं घासत आणत होती त्या पोरीला. तर तेवढ्यात हे जे भाऊ आहेत त्यांनी अ, म- हे केलं, म्हणजे धावत गेले आणि त्या यांना पकडत होतो, पण पहिले पोरीचा जीव महत्वाचा म्हणून आम्ही पोरीच्या जीवाला वाचलो. पैदल होती त्या अग्रगामी शाळेसमोर, तिची बुटं पण पडून आहे ॲक्च्युली. तर ती पैदल दोघी जणी होत्या त्या, तिची मैत्रीण आणि ती होती. तिच्या मैत्रिणीला जास्ती नाही लागलं, पण तिला खूप अ, म्हणजे घासून नाही ती, पण बॅगमुळे खूप वाचली, नाही तर झालं होतं, म्हणजे ती स्पॉटवर मेली. Civil hospital.
कॉलेजचा काय सांगू शकता?
कॉलेजच्या म्हणजे वीस बावीस वर्षाचा होत्या, म्हणजे मोठ्या होत्या, म्हणजे ती होशमध्ये होती थोडीशी तरी.